आपण बघतो काही घटना आपण पाहिलेल्या असतात, ऐकलेल्या असतात. काही लोकांवर खूप प्रचंड अन्याय झालेला असतो, प्रचंड अन्याय सहन करतात, प्रचंड अत्याचार सहन करतात, प्रचंड त्रास सहन करतात. इतका त्रास सहन करतात की त्यांच्या अगदी नाकातोंडात पाणी जाऊपर्यंत ते त्रास सहन करतात. पण त्याच्याविरुद्ध काय त्यांना प्रयत्न करता येत नाही, फक्त सहन करत राहतात. आणि अगदी त्यांचं जीवन उद्ध्वस्त होण्याची वेळ आली तरी ते सहनच करतात. तर अशा वेळी काय केलं पाहिजे? तुम्ही एक व्हिडिओ पॉज करा, थांबवा जरा, आणि तुम्हाला काय वाटते विचार करा की ज्या व्यक्तीवर अत्यंत अन्याय होत आहेत, अत्यंत अत्याचार होत आहेत, खूप त्याला त्रास दिला जात आहे, तो सहन करून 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 सहनशीलतेचा कडेलोट झाले, अशा वेळी त्या व्यक्तीने काय केलं पाहिजे? आपण बघतो काही उदाहरणं अशी पेपरला किंवा कुठेतरी असं ऐकत असतो. काय मार्ग वाटतो तुम्हाला त्यावर त्यानं केलं पाहिजे? बघा, थोडं थांबवा व्हिडिओ आणि विचार करा, मग मी सांगतो तुम्हाला. त्यासाठी काय केलं पाहिजे? ज्यावेळी एखाद्यावर प्रचंड अन्याय होत आहे, प्रचंड अत्याचार होतो, प्रचंड त्याचा छळ केला जातो, प्रचंड त्याला त्रास दिला जात आहे, अगदी नाका तोंडात पाणी जाऊपर्यंत तिथपर्यंत त्याला अक्षरशः त्रास दिला, आणि एकीकडं आता जीवन किंवा जीवन नाही अशी परिस्थिती येऊपर्यंत ते सहन करत असतो, त्यावेळी त्यानं काय केलं पाहिजे? तर त्यावेळी त्यानं बंड केलं पाहिजे. बंड. हो, मी हे जे सांगतोय ना, ज्यावेळी तुमच्यावर अतिशय त्रासदायक गोष्टी कोण करत असेल, कुणाकडून होत असते, तर तुम्ही बंड करणं गरजेचं असतं. भले तुम्हाला काही काळ कोणतरी बोलल, पण ज्यावेळी तुमच्या नाकातोंडात पाणी जाऊपर्यंत जर समोरची व्यक्ती तुम्हाला त्रास देणं थांबवत नसेल, तुमच्यावर अन्याय अत्याचार करणं थांबवत नसेल, तर एकीकडे तुमचं जीवन जर पणाला लागत असेल आणि तुम्ही जर सहनच करणार असाल तर काय होणार आहे मग शेवट त्याचा? त्यावेळी तुम्हाला बंडच करावं लागतं. आणि मग तुम्ही तुमचं जीवन जे हरवलेलं आहे, जे दुसऱ्याच्या संपूर्ण गुलामीत अडकलेलं आहे, ते जीवन तुम्ही त्या जीवनाचा लगाम, जे तुमचं जीवन आहे तो लगाम तुमच्या हातात खेचून आणू शकता. त्याला पर्याय नसतो.
कारण एकीकडे जीवनाचा to be or not to be असा अवस्था झालेली आहे आणि तुम्ही सहन करणं आता संपुष्टात येतं. तर त्यावेळी हा बंडाचा झेंडा तुम्हाला फडकावाच लागतो, दुसरा पर्याय नसतो तुमच्यासमोर. आणि मग त्या बंडातून तुम्ही परत तुमच्या जीवनाची सगळी धुरा आपल्या हातात घेता. भले काही कारणानं तुम्हाला कोणी त्याबद्दल काहीही म्हण, पण तुम्हाला माहीत आहे की मी आता जर थांबलो तर माझं जीवन इथं संपू शकते, इतकं माझ्यावर आता हे सगळं झालं आहे, तर आता मी थांबणार नाही, आता मी ह्याला प्रत्युत्तर देणार, आता मी सांगणार बस, नो मीन्स नो, इनफ, बास झाला आता, आता तुला थांबावंच लागेल. असं ज्यावेळी तुम्ही म्हणाल त्यावेळी तुमच्या जीवनाचा लगाम तुम्ही तुमच्या हातात घ्याल. आणि हे घेणं गरजेचं असतं ज्यावेळी समोरच्या व्यक्ती तुमच्याशी अशा वागत असतात. Thank you.